ग्रुग्रीन तर्फे सिंधुदुर्गवासियांसाठी नोकरीची सुवर्ण संधी. ग्रुग्रीन आपल्यासाठी घेऊन आलेत सेल्स मॅनेजर्सची मेगा भरती. शिक्षण इंजिनिअरिंग, MBA, BBA किंवा कोणत्याही शाखेच्या अनुभवी आणि फ्रेशर पदवीधारकांना प्राधान्य. आकर्षक पगार आणि इन्सेंटिव्ह. अधिक माहितीसाठी संपर्क 9594219393 आणि 9420227011. ओटवणे पुलावर चारचाकी गाडी लावून एका चौकुळ येथील युवकानं आत्महत्या केल्याचा संशय असताना सोमवारी दुपारी सावंतवाडी शहरातील मोती तलावात अन्य एका युवकानं आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त होतोय. तलावाच्या काठावर त्याची दुचाकी आणि चप्पल आढळून आल्यानं त्यानं तळ्यात उडी घेऊन आत्महत्या केली असावी असा कयास पोलिसांनी व्यक्त केलाय. मोती तलावात असलेल्या स्पीडबोटच्या सहाय्यानं त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू असून नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. दरम्यान काठावर आढळलेली दुचाकी आणि चप्पल यामुळे हा युवक सावंतवाडी शहरातील केसरकर नामक युवक असावा असा अंदाजही व्यक्त होतोय. मात्र मृतदेहाचा शोध लागल्यानंतरच त्याची खात्री होणार आहे. या शोधकार्यात सामाजिक कार्यकर्ते संजीव विरनोडकर, अरुण भिसे यांनी देखील सहभाग घेतलाय. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.